नमस्कार मैत्रिणीनो, कसे आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळा सुरू झालेला आहे, तर खाडीतलेही मासे सुरू झालेले आहेत. तर त्यातलाच एक प्रकार दाखवत आहे, शेतका मासा. खूप सुंदर आणि टेस्टी मासा आहे. ह्याची कढीसुद्धा खूप सुंदर लागते. तर नेक्स्ट टायमाला मी तुम्हाला याची कढीसुद्धा दाखवते. आज मी तुम्हाला फक्त फ्राय करून दाखवते. तर ह्या मासाला खवले खूप असतात आणि ह्या माशाला काटे कमी असतात, फक्त एकच काटा असतो आणि हा मासा फक्त पावसाळ्यात भेटला जातो. तर हा मी मासा कसं आधी मी बाजारातून व्यवस्थित साफ करून घेऊन आलेली आहे. घरी आल्यानंतर त्याला स्वच्छ धुतलेला आहे, त्याच्यानंतर हळद आणि मीठ लावलेलं आहे. 15 मिनिटांनी परत धुतलेला आहे, कारण त्याचा जो वास असतो, उग्र वास, तो सगळा निघून जातो, म्हणून हळद आणि मीठ लावायचं आहे. आता मॅरिनेट करायसाठी मी ह्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, 1.5 चमचा लाल तिखट घेतले, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घेतलेला आहे आणि आगळ घेतले 2 चमचे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं या माशाला लावून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं खूप टेस्टी लागतो आणि खूप सुंदर लागतात. तर तुम्ही आता पावसाळी जे भेटतात मासे खाडीतले तर नक्की खावा. तर आता तो मासाला मी मॅरिनेट करून ठेवलं आहे, 15 मिनटं साईडला ठेवून द्यायचा आहे. आता ह्याला लावायसाठी मी रवा घेतलेला आहे, अर्धा चमचा, म्हणजे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलं आहे अर्धा चमचा आणि थोडंसं तांदळाचं पीठ घातलेलं आहे 2-3 चमचे. आणि हे सगळं त्या माशांना लावून घ्यायचं आहे. आणि मासे सोडताना फास्ट गॅस करायचा, नंतर गॅस बारीक करायचा आहे आणि असं कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित 2-3 वेळा असं परतून वगैरे भाजून घ्यायचं आहे. तर हा टेस्टी मासा तुम्हीही करून पहा. बघा, जरासुद्धा तुटलेला नाही, एकदम सुंदर मासा आहे आणि ताजा मासा आहे. तर बघा, तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंच असेल ना, तर नक्की करून पहा हा मासा. तर आणि कशी झाली रेसिपी ते पण मला सांगा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.